अभिनेते Rahul Solapurkar यांनी माफी मागितलेली आहे. आपल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर Rahul Solapurkar यांनी माफी मागलेली आहे. Dr. Babasaheb Ambedkar यांच्या संदर्भात एक वादग्रस्त विधान केल्यानंतर संतापाची लाट उसळलेली होती, त्यांच्यावर टीकेची झोड उठवली गेलेली होती. त्यानंतर आता अभिनेते Rahul Solapurkar यांनी माफी मागितलेली आहे. काही दिवसांपूर्वी Chhatrapati Shivaji महाराजांसंदर्भात देखील त्यांनी एक वादग्रस्त विधान केलेलं होतं आणि संतापाची लाट उसळल्यानंतर त्यांच्यावर टीका झाल्यानंतर त्यांनी देखील माफी मागितली होती. आता पुन्हा एकदा तोच घटनाक्रम घडताना दिसतोय. Dr. Babasaheb Ambedkar यांच्या संदर्भातलं एक वादग्रस्त विधान समोर आल्यानंतर Rahul Solapurkar यांच्यावर टीकेची झोड उठली आणि त्यांनी आता माफी मागितली आहे. Rahul Solapurkar यांनी काय म्हटलेलं आहे पाहूयात.
नमस्कार, मी अभिनेता आणि व्याख्याता Rahul Solapurkar पुन्हा सर्व बांधवांशी संपर्क एका वेगळ्या कारणासाठी करतोय. दोन स्पष्टीकरण देणं आवश्यक वाटलं म्हणून. माझ्या एका तेवीस नोव्हेंबरच्या पॉडकास्टमधील दोन वाक्य काढून मध्ये प्रचंड गदारोळ माजला. हिंदवी स्वराज्य संस्थापक Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या आग्र्याहून सुटका या प्रसंगाविषयी बोलताना माझ्याकडून एक चुकीचा शब्द बोलण्याच्या ओघात गेला होता आणि त्यावरनं अनेक शिवभक्तांच्या भावनांना ठेस लागली आणि त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली. माझं त्यातलं म्हणणं एवढंच आहे की मला तो शब्द असा विषय नव्हता, तर महाराजांच्या राजनीतीविषयी बोलायचं होतं. त्याचं कारण त्या विषयावर अनेकांनी व्हिडिओ केलेले आहेत, जदुनाथ सरकारांपासून अनेकांची कागदपत्र त्याविषयीची उपलब्ध आहेत. मला फक्त महाराजांनी हुंडी वटून राजकारण कशा पद्धतीने केलं आणि सुटका करून घेतली हिंदवी स्वराज्यासाठी हा विषय बोलायचा होता. पण लाच हा शब्द बोललो आणि त्यामुळे अनेकांच्या भावना दुखावल्या, त्याबद्दल मी जाहीर माफी मागितली, आजही परत मागतोय. आज एक नवीन विषय परत समोर आलाय. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी मी काही वक्तव्य केलंय असा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्याच्यामध्ये एका प्रसंगामध्ये एक विषय होता की वेदांमधलं एक वाक्य आहे, धर्मोश्चर्या जगन्य वर्णः पूर्णम पूर्णम वर्णम आपद्यते जाती परिवृत्तौ. म्हणजे कोण कुठल्या घरात जन्माला आला याच्यावर त्याची जात ठरत नाही, तर तो काय कर्म करतो याच्यावरती जात ठरते. गुणकर्म विभाग शहा असं जे गीतेमध्ये म्हणलेलं आहे ते. आणि त्याचा उल्लेख त्या मुलाखतीमध्ये करताना दुसऱ्या एका मी असं म्हणलेलं होतं, कारण मी अनेक ठिकाणी शाहू महाराजांवर व्याख्यानं दिली, त्याच्यातही हे सांगतो की समजा श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचा विचार केला तर ते भट म्हणून जन्माला आले तरी हातात तलवार घेतल्यामुळे क्षत्रिय ठरतात. या न्यायाने मी म्हणलं होतं रामजी सकपाळांचे चिरंजीव भीमराव आंबेडकर हे अभ्यासाने इतके मोठे झाले की त्या अर्थाने ते ब्राह्मण ठरतात. हे वेदांमधलं जे वितरण आहे चातुर्वर्ण्याचं, त्या
बाबासाहेबांसंदर्भातल्या वक्तव्याविरोधात त्यांच्या वक्तव्यानंतर संतापाची लाट उसळली आणि आता त्यांनी माफी मागितलेली आहे.